जळगाव जिल्हा बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत मालवण येथील घटनेच्या निषेधाचा ठराव करण्यावरून संतप्त एका शेतकऱ्याने हातात व्यासपीठावर ठेवलेला शिवाजी महाराजांचा फोटो उचलून घेतल्याने मोठा गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. राज्यात दगडी बँक म्हणून ओळख असलेल्या जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची एकशे आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. यावेळी हा प्रकार घडला आहे. मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेचा निषेधाचा ठराव करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. याचवेळी संतप्त शेतकऱ्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा व्यासपीठासमोरील फोटो एका हातात उचलून घेतल्याने मोठा गोंधळ उडाला. शेतकऱ्याने छत्रपतींचा फोटो एका हातात उचलून घेतल्याने व्यासपीठावर बसलेल्या जिल्हा बँकेचे अध्यक्ष संजय पवार यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होत असल्याचं सांगत संताप व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेचा जिल्हा बँकेचे अध्यक्ष यांना गांभीर्य नाही, त्यामुळे त्यांचाही निषेध व्यक्त करतो. सभेत निषेधाचा ठरावच झाला नाही, अशी भूमिका शेतकऱ्याने मांडली. तर निषेधाचा ठराव करत नसल्याने फोटो उचलून घेतला, असं सुद्धा यावेळी शेतकऱ्याने सांगितलं.
सर, राजकोट मालवण महाराष्ट्रामध्ये आठ महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर घाईघाईने पुतळ्याचं अनावरण झालं. दोन कोटी चौवेचाळीस लाख रुपये त्या पुतळ्यावर खर्च झाला. तिथं येणारे हेलिकॉप्टरवर दोन कोटी रुपये खर्च झाले आणि तिथं स्टेनलेस स्टील वापरलं नाही हे नितीन गडकरींनी सांगितलं आणि म्हणून तो पुतळा पडला. माझं एवढं म्हणणं आहे की याच्यामध्ये ज्याने ज्याने चूक केली त्याचा निषेध आपण जिल्हा बँकेत करावा आणि जर तुम्ही करत नसाल तर तुम्हाला शिवाजी महाराजांची पूजा करण्याचा किंवा त्यांना हार घालण्याचा अधिकार नाही. तो माझ्या राजाचा फोटो मी घरी घेऊन जातो, आम्ही त्याची रोज देखभाल करू, आम्ही त्याचा निषेध करू. ज्याने ज्या कॉन्ट्रॅक्टरने किंवा ज्या मंत्र्यांनी याच्यात कमिशन खाल्लं, मग दोन कोटी रुपयाचं हेलिकॉप्टरच्या एका दिवसाचं लँडलाईनसाठी खर्च, लँडिंगसाठी खर्च आहे, मग त्याच्याऐवजी त्यांनी पुतळ्यावरच चांगला खर्च करायला पाहिजे होता. सर, मी परवा मुंबईला गेलो होतो, गेटवे ऑफ इंडियावर शहात्तर वर्षापासून शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे, साधं खर्चातलं सुद्धा नाही शहात्तर वर्षात. प्रतापगडावर एकोणीसशे सत्तावन्नचा पुतळा आहे, इतका चकाकी आहे अजूनही, आणि हा पुतळा आठ महिन्यात कोसळला आणि तरी तुम्ही निषेध करत नाही. तर मी या बँकेच्या चेअरमन व्हाईस चेअरमन सुद्धा निषेध करतो की
जिल्हा बँकेच्या अध्यक्षांनी सांगितलं की सगळ्यात शेवटी तुम्ही हा प्रश्न मांडला, आधी मांडला असता तर निषेधाचा ठराव करता आला.
हो का बरं. त्यानंतर त्यांनी किती प्रश्न घेतले, जर त्यांनी आम्हाला बोलायलाच शेवटी संधी दिली तर आम्ही अगोदर कसं काय मांडू सर. त्याच्यानंतर सर पहिला तुमचा प्रश्न
त्यांच्या समाधानावर आक्षेप आहे का तुमचा?
बिलकुल माझा आक्षेप आहे, त्यांनी जे फक्त वेळ मारून नेली, हां, ज्या विषयाकडे लक्ष दिलं नाही, गांभीर्य नाही ज्यांना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा कोसळल्याचं गांभीर्य नाही, ते मतांच्या किंवा सत्ताधारी पक्षाची बाजू धरण्याची मांडत होते.
ठराव केला.
वास्तविक हा जो विषय हा सहकारचा विषय, इथं पक्षीय राजकारण नसतं, इथं फक्त छत्रपती जे महाराष्ट्राचे श्वास आहे त्यांचा पुतळा ज्या आठ महिन्यात कोसळला त्याचा निषेधाचा विषय होता.
तुम्ही आज
तर मालवण येथील घटना अतिशय क्लेशदायक असून देशातल्या कुठल्याही जनतेला ते आवडणारं नाहीये. सभा संपल्यानंतर त्यांनी हा विषय सांगितला आणि भावनेच्या भरात फोटो हातात उचलून घेतला. त्यामुळे काही सभासदांनी नाराजी व्यक्त केली. निश्चित त्या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करतो, असं जिल्हा बँकेचे अध्यक्ष संजय पवार यांनी बोलताना सांगितलं.
असे महाराष्ट्रात ती घटना अतिशय क्लेशदायक आहे. पुतळा पडण्याची घटना ती महाराष्ट्रातल्या कोणत्याही भारतातल्या जनतेला आवडणारी नाही आहे. पण असे घट असे याविषयी बँकेमध्ये असे निर्णय त्यांनी शेवटी सभा संपल्यावर हा विषय सांगितला आणि त्यांनीच स्वतः भावनेच्या भरात छत्रपतींचा फोटो उचलून घेतला. काही सभासदांनी उलट त्याच्यावर नाराजी व्यक्त केली. निश्चित त्या घटनेचा आम्ही निषेधच करतो.